पोलीस आयुक्तालयात धुडगूस घालणाऱ्या रावण गँगच्या विरोधात पोलिसांनी धडक मोहीम सुरू केलेली होती. आतापर्यंत या कुप्रसिद्ध गँगच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या म्होरक्यावर 10 मोक्का अन्वये कारवाया केलेल्या असून सर्व आरोपी सध्या येरवडा कारागृहात जेरबंद आहे. चिखली परिसरात याच टोळीच्या करण रतन रोकडे व मुंग्या उर्फ ऋतिक रतन रोकडे या भावांनी आपली स्वतंत्र टोळी निर्माण करून दहशत निर्माण केलेली होती. या दोघांच्या टोळीविरोधात आतापर्यंत खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोऱ्या, कोयत्याचा व अग्निशस्त्राचा वापर करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत असे एकूण 21 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले होते. परिसरात त्यांचे वर्चस्व कायम राहावे म्हणून त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने दिनांक 22 मे 2023 रोजी दुपारी 2 वाजता चिखली कमानीसमोर भर चौकात गोळ्या झाडून सोन्या तापकीर नावाच्या 21 वर्षाच्या मुलाची निर्घृणपणे हत्या केलेली होती. दिनांक 28 जुलै 2023 रोजी कपिल लोखंडे याने इंस्टाग्रामवरून चिखली परिसरात राहणारी त्याच्या मैत्रिणीला संपर्क केल्याचे पोलिसांच्या तांत्रिक विश्लेषणात दिसून आले. चिखली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तत्काळ त्याच्या मैत्रिणीस ताब्यात घेऊन तिच्या माध्यमातून आरोपी कपिल लोखंडे याच्याशी संपर्क चालू ठेवून पोलीस उपनिरीक्षक बारावकर यांचे पथक त्यानुसार पाठवून त्याचा माग काढत वडोदरा, गुजरात येथे जाऊन तेथील स्थानिक मकरपुरा पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्यास ताब्यात घेतलेले आहे. अशा प्रकाराने दाखल गुन्ह्यात एकूण 12 आरोपींना अटक करून त्यांच्या विरोधात मोक्का अंतर्गत कारवाई करून चिखली पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चिखली परिसरातील रावण गँगची दहशत मोडीत काढलेली आहे.